नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे 6:21 झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. आजचं व्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर जस्ट आज मी 5 वाजता आलो होतो जेवायला, पण आज पण ऑर्डर थोड्या कमी होत्या, म्हणजे ऑर्डर फ्लो कमीच आहे, कारण जोपर्यंत नवरात्र संपत नाही तोपर्यंत ऑर्डर फ्लो कमीच राहणार आहे. आता उद्या गुरुवार आला, तर आज भरपूर पोरांनी ना सुट्ट्या मारल्या होत्या, त्याच्यामुळे मला ना बऱ्याचशा ऑर्डर पडल्या, म्हणजे 7-8 पडल्या मला. काल तरी 4च झाले होत्या, आज 7 झाले. तर चांगली अर्निंग झाली आज बऱ्यापैकी, म्हणजे 230 रुपये झाले अर्निंग आज. संध्याकाळी गेलो तर होईल, पण आता संध्याकाळी मी थोडा कंटाळा आला आहे मला, तर म्हणलो आता उद्यापासून रेग्युलर करू. तर आज आहे इंडियाची मॅच, तर इंडियाची मॅच बघायची मला आज, त्याच्यामुळे मी आज थांबतो आहे घरी. म्हणलं थोडं क्रिकेट बघू आज. तर आज पाऊस आला होता थोडासा, थोडीफार काही ठिकाणी पडला, काही ठिकाणी नाही पडला. पावसाची थोडी अर्निंग 2 सर्च भेटले मला, त्याच्यामुळे थोडीशी अर्निंग आज थोडी वाढली आहे. नाही तर काल 148 रुपये झाले, तर आज 230 रुपये झाले. तर आज आणली मेथीची भाजी, तर खाऱ्या आणल्या आज, म्हणलं चहा खारी खाऊ थोड्या वेळानं. तर चहा खारी खाऊशी वाटली होती, तर बरं चहा आज खारी घेतली विकत फायनली 30 रुपये पावशेर. आणि 2 दिवसापासून इंस्टावर ना माझी साखर अप्लाय होत नव्हती, तर फायनली आज साखर अप्लाय झाली. तर फ्रीमध्ये भेटली मला, फ्री गिफ्ट. तर ऑफर होती मला इंस्टामार्टला फ्री साखर, तर फ्री साखर भेटली आज. तर वाजले इकडे 6:30. तर ऑर्डर देताना बघितली होती मी मेथीची भाजी, तर गाडीत अशी हिरवी हिरवीगार भाजी दिसली, म्हटलं आज लगेच मूड झाला माझा आज, म्हटलं आज मेथीची भाकर आणि बाजरीची भाकर खाऊ म्हटलं. तर फायनली आणले. तर मी आता 6:30ला पण जेवलं आहे, तर थोडीशी भूक ठेवली, म्हणजे जेवण मी आज जेवण अर्धच केलं आहे, तर म्हटलं नंतरून भाकर खायची भूक राहिली पाहिजे. तर टेस्ट म्हणजे एकदम असते बाजरीच्या भाकरी संग मेथीची भाजी पातळ केली ना, एकदम मस्त लागते, छान मस्त. मी बाहेर Shivam आणि Anvi बाहेर गेले खेळायला. आणि आपला रिपब्लिक, न्यू रिपब्लिकचा साऊंड बार तर खूप मस्त आहे, छान वॉल्यूम, याचा बेस पण खूप मस्त आहे. तर स्वस्तात पडला आहे 431 रुपयात, भारी आहे, मला आवडला साऊंड बार. तर स्विगीला पण ऑर्डर खूप कमी आहे सध्या, नाही तर स्विगीच मारायचं होतं. मला स्विगीची लिमिट बाकी, म्हणजे स्विगीमध्ये माझी ना 2200-2300 लिमिट आहे. मागच्या वेळेस 3000 होती, पण मी मागच्या आठवड्यात काम नाही केलं ना, त्याच्यामुळे माझी कमी झाली थोडीशी लिमिट. तर कॅश लिमिट माझी आहे 2000. आता इकडे माझी Zomatoची ना कॅश लिमिट फुल झाली, तर विचार चालू आहे माझा, म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस ना स्विगी मारावं असं वाटतं आहे. पण स्विगीला ऑर्डर फ्लो एकदम कमी आहे आणि स्विगीला पण ऑर्डर नाही आहे, तर पोरं बसून बसून आहे कंटाळून घरी जात आहेत. तर काहींचे एक लॉक पण तुटून नाही राहिले, म्हणजे त्यांचे 7 ऑर्डर होत आहे, काही कोणाचे 8-9 होत आहे, कोणाचे 10 होते. तर पहिलं लॉक 13 ऑर्डरला आहे, 13 ऑर्डरला 125 रुपये आणि शुक्रवारपासून 160 रुपये भेटतात. 15 ऑर्डर करावं लागतात स्विगीमध्ये. 15 ऑर्डर झाले की 160 रुपयाचा इन्सेंटिव्ह भेटतो स्विगीमध्ये. तर माझी स्विगीत पण ID आहे आणि Zomatoमध्ये पण ID आहे. तर सध्या मी Zomatoमध्ये काम करतो आहे, कारण Zomato म्हणजे कसं गिगवर असतं, एक एक तास दोन दोन तासाचे स्लॉट घेता येतं आपल्याला, म्हणजे कधी पण आपण ब्रेक घेऊ शकतो जेवायला खावायला. पण स्विगीचं कसं असतं, शिपमध्ये काम करावं लागतं, 10 घंटे भरावं लागतं त्यांचे कोणते पण. 8 ते 8 शिप असल्यामुळे मला कधी 10ला लॉग इन केलं आणि डायरेक्ट 8लाच ऑफ जावं लागतं, नाही ते मध्ये जर ऑफलाईन केलं तर मग इन्सेंटिव्ह भेटणार नाही, कारण तेवढा टायमिंग भरावाच लागतो, 10 घंटे भरावाच लागते स्विगीमध्ये. आणि याच्यात कसं आहे, याच्या प्रत्येक गिगमध्ये आपल्याला 10-10 मिनटाचा ब्रेक आहे, म्हणजे Zomatoमध्ये 10-10 मिनटाचा ब्रेक भेटतो. तुम्ही एक तासाचा स्लॉट असला ना, त्याच्यामध्ये 50 मिनटं भरवली का तुम्ही ऑफलाईन करू शकता. 10 मिनटं खुशाल आपण ब्रेक घेऊ शकतो प्रत्येक गिगमध्ये. 2 तासाचा स्लॉट असला तर त्याच्यामध्ये आपल्याला 15 मिनटं ब्रेक भेटतो, 15 मिनटं तुम्ही ऑफलाईन करू शकता, 45 मिनटं भरू शकता. तर Zomatoमध्ये खूप भारी सुविधा आहे, म्हणजे ब्रेक घ्यायचं सिस्टीम भारी आहे. त्याच्यामुळं मी Zomatoमध्ये काम करत असतो, कारण आपल्याला वेळ खूप भेटतो ऑफलाईन जायला आणि स्विगीमध्ये भेटत नाही. स्विगीमध्ये शिपच कंप्लीट करावं लागतं. तर आज बऱ्यापैकी ऑर्डर होते, तुम्हाला मी दाखवतो किती किती काय ऑर्डर भेटल्या मला आज, त्याची अर्निंग दाखवतो. 7 का 8-9 ऑर्डर झाले आहे माझ्या वाटतं, 230 रुपये अर्निंग झाली. तर बघू आता उद्या ऑनलाईन येऊन. तर माझा Zomatoचा अनुभव सांगतो मी तुम्हाला. तर हे काम रिस्की आहे, म्हणजे रिस्की असतं आणि खूप कठीण काम असतं, मेहनत खूप असते याच्यामध्ये. पावसा पाण्यात आपल्याला काम करावं लागतं, उन्हात तानात काम करावं लागतं, थंडी थंडी गारठ्यात काम करावं लागतं. तर खूप. आणि हे स्विगी Zomatoने 20 रुपयाची ऑर्डर दिली ना, खूप जीवावर येतं 20 रुपयाची ऑर्डर द्यायला, कारण 20 रुपयात एवढं लांब जायचं असतं. काहींचे जिने खूप म्हणजे काहींना मजले बिल्डिंगमध्ये काही मजले 7-8 मजले असतात, कधी कधी पायी पण जावं लागतं, चढत चढत शिडी चढत उतरत उतरत, लिफ्ट नसती काही काही बिल्डिंगला, तर तो मोठा प्रॉब्लेम होतो. तर आणि <clears throat> काही जण टिप देतात स्विगीमध्ये, काही जण नाही देत, काही जण ऑर्डर करतात, काही जण खूप भांडतात लेट आल्यावर वगैरे. असे काही काही माणसं भेटतात, चांगले काही वाईट, असे माणसं भेटत राहतात याच्यामध्ये. पण चांगला अनुभव आला आहे. पण ट्रॅफिक तर खूप असते, ट्रॅफिकचं पण खूप अडचण येते मध्ये गाडी चालवण्यामध्ये, ट्रॅफिक असते भरपूर, त्यामुळे गाडी चालवायचं खूप अडचण येते.
तर मित्रांनो, असे काही थोडीफार अनुभव येतात, पण चांगलं काम आहे. म्हणजे कंपनीत जायचं तर त्याच्यापेक्षा बरं आहे भाऊ. म्हणजे आपल्या कोणाचं लोड नाही राहत भाऊ, आपल्याला कोणी सांगत नाही भाऊ भाऊ हे काम कर ते काम कर, कारण आपण आपल्या मनाची मर्जीचे मालक असतो. आपण आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा कामाला यायचं, जेव्हा नाही यायचं तेव्हा नाही यायचं. आपल्याला वाटेल तेव्हा काम करायचं, जेव्हा तेव्हा जेव्हा सुट्टी लागते तेव्हा सुट्टी घ्यायची. म्हणजे कोणाला विचारायची गरज पडत नाही, सर आज सुट्टी पाहिजे, रिक्वेस्ट करा, सर मला सुट्टी द्या, मला घरी जायचं आहे, आज काम आहे, असं काही आपल्याला रिक्वेस्ट करावं नाही लागत. ऑर्डर कंप्लीट करायची आपली, जेवढी ऑर्डर पडेल असेल तेवढी कंप्लीट करायची, नाही तर ट्रान्सफर पण करू शकता. तुम्हाला समजा अर्जंट घरी बोलवलं फोन करून, तुम्ही तुमची ऑर्डर ट्रान्सफर करू शकता, दुसऱ्या पार्टनरला जाते ती, ट्रान्सफर होते, दुसरा पार्टनर देऊन येतो. तर आपल्याला केव्हा पण अडचण आली ना, आपल्याला घरी जाता येतं. म्हणजे हे एक सुविधा भारी आहे याच्यामध्ये, कोणाचं टेन्शन नाही राहत आपल्याला. तर मित्रांनो, तर तुम्हाला दाखवतो माझी अर्निंग किती झाली ते. तर मित्रांनो चला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला मी. तर चला मित्रांनो, तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन दाखवतो. तर हे Zomato delivery app open केलं आहे मी. तर हे मित्रांनो, डिपॉझिट करायची, माझी कॅश लिमिट फुल झाली आहे. तर पॉकेटवर जसं क्लिक करतो ना मी, तर तुम्हाला दाखवतो अर्निंग माझी. तर हे बघा, ह्या हप्त्याची पूर्ण वीकची 1405 रुपये अर्निंग झाली आहे. त्याच्यावर क्लिक केलं नाही बा दिसत 997 22 तारखेला, काल हे 148 रुपये आणि आज 259 रुपये अर्निंग झाली. तर ह्या इथे बघू शकता इन्सेंटिव्ह 200 आला होता त्या दिवशीचा. हे डेवर क्लिक केलं ना, डेची अर्निंग आहे. तर आजची माझी अर्निंग 259 रुपये झाली आहे. 9 ऑर्डर्स कंप्लीट केले आहे मी. मंथली बघितले ना, मंथली बघा, मंथली फक्त माझा 9554, 9654 आहे. आणि ऑगस्टमध्ये बघा फक्त माझे 11,767, कारण बरेच दिवस मी सुट्टीवर होतो. काही वेळेस स्विगी मारलो होतो वाटतं मी, स्विगीची अर्निंग झाली त्याच्यामुळे हा कमी भेटतो आहे इथे. आणि इथे जुलैमध्ये 19,363. तर ह्या महिन्यात पण बरेच म्हणजे सुट्ट्या मारल्या होत्या, 366 ऑर्डरचे एवढे पैसे झाले. हे बघा 8,780. जूनमध्ये तर आम्ही घरी गेलो होतो, ते जरासं गडबड झाली तेव्हा. आणि हे बघा मेमध्ये 12,919. तर हे मंथली अर्निंग आहे. हे बघा, हे सगळ्यात जास्त मी हायेस्ट पेमेंट कमवलं होतं, हे एप्रिलमध्ये कमवलं होतं. हे बघू शकता तुम्ही 22,015 रुपये एप्रिलपर्यंतच जे 6 महिन्यानंतर 6 महिन्याचीच अर्निंग दाखवते. आणि इथे वीकचे असते, ह्या वीकचे 1405 रुपये झाले. तुम्हाला ऑर्डर दाखवतो. आज मला ना कंपनीने लय फिरवलं, म्हणजे ना 20-20 रुपयाची ऑर्डर दिली होती, जीवावर येतो तुम्हाला काम करायचं माहिती का. तुम्हाला दाखवतो मी कसे. हे बाय ट्रिपवर क्लिक केलं आहे तर हे बघा, पहिली ऑर्डर मला 12:39ला पडली होती 20 रुपयाची. त्याच्यानंतर 1:28ला पडली 22 रुपयाची. नंतर 1:49ला 26 रुपयाची. न्यू हॉटेल रसोईची 20 रुपयाची पडली. नंतर भाऊज रेस्टॉरंट 37. मग स्कूपची इथं बघा 2:58ला पडली. बाबाज कॉर्नर्सची 33, 4:11ला 40 रुपयाची आणि 4:47ला 19. म्हणजे आज बऱ्यापैकी ऑर्डर चालू होते, कारण पोरं कमी होते आणि पोरं नसले की ऑर्डर पडतात. काल भरपूर पोरं होते ऑनलाईन, त्याच्यामुळे मला ऑर्डरच पडत नव्हती. काल 4 ऑर्डर झाले होते, आज बघा 9 ऑर्डर कंप्लीट झाले आहे माझ्या. आणि इन्सेटिव्हचे बोलायचं तर हे बघा, इन्सेटिव्ह आजचा इन्सेटिव्ह काय आहे वेन्सडेचा, 25 ऑर्डर 9 गिग 275 रुपये भेटणार किंवा अर्निंग करू शकता 950 रुपये तर 275 रुपये भेटणार. आणि त्यांची कंडिशन बघा, 12 ते 4मध्ये 2.5 घंटे भरवायचे, 7 ते 11मध्ये 3 घंटे आणि रात्री लेट नाईटला 1 घंटा भरवायचा आहे, तेव्हा हा इन्सेटिव्ह 275 भेटणार. तर मी कोणत्या ऑफरला होतो आज, तर माझं हे बघा 225 रुपये 21 ऑर्डरला आहे, 8 गिग भरवायचे आणि अर्निंग पण करू शकता तुम्ही. अर्निंग इथं 800 किंवा 650. आता माझी 250 रुपये अर्निंग झाली, तर मला इथे अजून 400 अर्निंग करण्याची, म्हणजे 650 अर्निंग झाल्यावर मला 175 भेटणार. किंवा ऑर्डर 17 9 ऑर्डर आहे, म्हणजे माझा आज फक्त किती 8 ऑर्डर मारायचे होत्या. संध्याकाळी जाऊन मला फक्त 8 ऑर्डर कंप्लीट करायच्या होत्या आणि मग मला हा 175 रुपयाचा इन्सेटिव्ह आज भेटला असता. तर एक खूप इन्सेटिव्ह कमी आहे आज, 200 रुपये असतो कधी कधी. तर 12 ते 4मध्ये मला 2.5 तास भरायचा होता आणि 1 ते 3 ते 7मध्ये 1.5 तास. तर हे दोन्ही कंप्लीट झाले माझे. फक्त रात्रीचा टाईम बाकी आता 7 ते 11. 7 ते 11 काम केलं ना मी आणि फक्त 8 ऑर्डर करायचे आहे अजून मला, मग 175 रुपयाचं इन्सेटिव्ह भेटेल. आणि हे जर 8 आणि ह्या 21 आहे ना, त्याचे 4 अजून म्हणजे 12 ऑर्डर अजून कंप्लीट केल्या तर मग मला 225चा इन्सेटिव्ह भेटेल. तर एवढा टाईम मला थांबावं लागेल. आणि संध्याकाळचं इन्सेटिव्ह 7 ते 11, 12 ऑर्डर करायचे, 5 गिग भरायचे, 150 रुपये भेटतं. हे संध्याकाळी पार्ट टाईम जे काम करतं ना, 6ला येतं, काही काही पोरं 6 वाजता कामाला येतात आणि 12 वाजता घरी जातात, त्यांच्यासाठी हा इन्सेटिव्ह आहे. म्हणजे 6ला येऊन 4पर्यंत कोणती पण ऑर्डर मारा, तुम्हाला हा इन्सेटिव्ह मिळणार. आणि special late night DI offer आहे. तर अशा प्रकारे ऑफर आहे. तर उद्या पण 275चाच इन्सेटिव्ह आहे, सेम इन्सेटिव्ह उद्याचा पण तोच आहे गुरुवारचा. तर अशा प्रकारे तुम्ही बुक करू शकता. तर हे आजचे गिग आहे 4 स्लॉटमध्ये बघा. कालच्या स्लॉटमध्ये मला काहीच अर्निंग नव्हती झाली, आज एक पण खाली नाही गेला आहे. तर सगळे स्लॉट 12 ते 1, 1 ते 3, 3 ते 4, 4 ते 5 या स्लॉटमध्ये मला एवढी अर्निंग झालेली आहे आज. ठीक आहे मित्रांनो.